जैन बांधवांना शासकीय योजनांचा लाभ घेता यावा यासाठी राज्यभर संवाद यात्रा सुरू केल्याची माहिती ललित गांधी यांनी दिली.
जैन समाज बांधवांच्या कल्याणासाठी 4 ऑक्टोबर 2024 मध्ये जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना राज्य सरकारने केली असून या महामंडळाद्वारे तळागाळातील जैन बांधवाचा आर्थिक आलेखा वाढवण्यासाठी सर्व शासकीय योजना मिळणार आहेत. या महामंडळाचा उद्देश आणि समाजासाठी होणारे फायदे सांगावेत आणि जैन समाज बांधवांना शासकीय योजनांचा लाभ घेता यावा म्हणून राज्यभर संवाद यात्रा सुरू केल्याचे जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी सांगितले.
हे महामंडळ विकास आणि आर्थिक विकास अशा दोन्ही उद्देशानं स्थापन केलेलं आहे. यामध्ये फक्त आर्थिक बाबी नाहीत, पण समाजाच्या धार्मिक अधिकारांचं संरक्षण, धार्मिक वास्तूंचं संरक्षण, पुरातत्व वास्तूंचं संरक्षण या सर्व गोष्टींचा समावेश आहे. आणि त्याबरोबरच व्यक्तिगत विकासासाठी महिलांना व्यापार उद्योगामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी, महिलांना त्यांच्या लघु उद्योगासाठी, कुटीर उद्योगासाठी बिनव्याजी अर्थसहाय्य उपलब्ध व्हावं, महिला बचत गटांना अर्थसहाय्य उपलब्ध व्हावं, युवकांना त्यांचं शिक्षण झाल्यानंतर कौशल्य विकासाचं प्रशिक्षण आणि व्यापारासाठीचं सवलतीच्या दरातलं कर्ज उपलब्ध व्हावं. याबरोबरच समाजातल्या वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणा व्हावी, त्यामुळे हॉस्टेलसारख्या सुविधा असतील, समाज भवनासारख्या सुविधा असतील, अशा सुविधांचं निर्माण व्हावं. समाजामधल्या काही निराधार विधवा महिला आहेत, त्यांना कुठलीच मदत मिळत नाही, अशा महिलांना दरमहा काही ना काही पेन्शन मिळावं. समाजातल्या दारिद्र्यरेषेखालील अशी काही कुटुंब प्रत्येक ठिकाणी आहेत ज्यांच्याकडे स्वतःचं घर नाही आणि घर घेण्याची त्यांची ऐपत नाही, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा बेनिफिट मिळवून देऊन त्यांना बिनव्याजी गृहकर्ज देण्याची योजना या महामंडळाच्या माध्यमातून, हे महाराष्ट्रातले पहिलंच महामंडळ आहे ज्याच्यामध्ये अशा प्रकारच्या गृहकर्जाची सुद्धा तरतूद केलेली आहे. तर एकूणच आमच्या धार्मिक अधिकारांचं संरक्षण, संवर्धन, प्राचीन आपलं जे पुरातत्व वास्तू आहेत किंवा पुरातत्व ग्रंथ आहेत त्यांचं संरक्षण, संवर्धन, आमच्या साधू संतांची सुरक्षा आणि व्यक्तिगत विकास या सर्व गोष्टींचा समावेश केलेलं हे जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ राज्य सरकारनं स्थापन केलेलं आहे. याचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यालय सुरू करत आहोत. आज आम्ही 21वं जिल्हा कार्यालय सोलापूर जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सुरू केलेलं आहे.
प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत सोलापूर शहरात जैन समाजातील सुमारे 150 कुटुंबांसाठी 1 एकर जागा प्रशासनाने उपलब्ध करून द्यावी. समाजातील साधू संत पायी प्रवास करताना त्यांना विश्रामासाठी प्रत्येक शासकीय शाळेमध्ये शासनाच्या वतीने सभागृह निर्माण करावे. महापालिकेने शहरात वालचंद हिराचंद यांचे स्मारक व पुतळा उभारण्यासाठी जागा द्यावी. होटगी रोड येथील विमानतळाला वालचंद हिराचंद यांचे नाव देण्याचा प्रस्ताव पाठवावा अशा सूचना प्रशासनाला केल्याचे त्यांनी सांगितले.
प्रशासनाच्या बैठकीमध्ये एक ठराव महत्त्वाचा पास केला, त्यामुळे तो म्हणजे इथल्या विमानतळाला ज्यांनी या महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये सर्वाधिक योगदान दिलं, देशाचं पहिलं विमान बनवण्याचा कारखाना ज्यांनी काढला, जो आताच्या युद्धामध्ये सुद्धा आपली तेजस फायटर फ्लाईट सहभागी झाले होते. त्या वालचंद हिराचंद यांचं नाव सोलापूरच्या विमानतळ देण्याची मागणी महाराष्ट्र चेंबरनं गेल्या अनेक वर्षापासून केलेली आहे. आज जिल्हा प्रशासनाच्या या बैठकीमध्ये सुद्धा त्या संदर्भातला ठराव आपण पास केलेला आहे आणि सरकारला जिल्हा प्रशासनाची शिफारससुद्धा पाठवण्याच्या सूचना मी आजच्या सकाळच्या बैठकीत दिलेल्या आहेत. त्याबरोबरच शहरामध्ये त्यांचं एक उचित स्मारक व्हावं वालचंद हिराचंद यांचं आणि एक पुतळा आणि त्यांचं जीवनातल्या एकूण केलेल्या वेगवेगळ्या कामगिरीचा आढावा घेणारं स्मारक व्हावं अशीही सकाळच्या बैठकीमध्ये मी जिल्हा प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत. त्यासाठी समाजाचा सहभाग घेतला जाईल, उद्योग क्षेत्राचा सहभाग घेऊन एक चांगलं स्मारक त्यांचं सोलापूरमध्ये उभारावं असा आमचा मानस आहे. त्या दृष्टीनं राज्य सरकार आम्ही पुढाकार घेऊन हे उचित स्मारक या ठिकाणी होईल याचा प्रयत्न करणार आहोत.